साताऱ्यात रमाई आंबेडकर यांच्या प्रतिमेची भव्य रथातून मिरवणूक काढण्यात आली. त्यागमूर्ती रमाई भीमराव आंबेडकर यांच्या एकशे सव्वीसाव्या जयंती उत्सवाचा कार्यक्रम रिपब्लिकन पक्षाच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. रिपब्लिकन पक्षाच्या जिल्हाध्यक्ष दादासाहेब ओव्हाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पक्षाच्या जिल्हा कार्यालयापासून ते शाहू चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसर ते राजवाडा या मार्गे पोलीस मुख्यालय पोवईनाका या रस्त्यावरून अश्वारूढ रथातून महामाता रमाई यांच्या प्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने महिला व कार्यकर्ते उपस्थित होते. असंख्य कार्यकर्ते मोटरसायकल आणि फोर व्हीलरवरनं या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. V M news Marathi, Satara.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers,
royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
A C dining hall,
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता
चौसष्ट मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
मोबाईल नंबर शहाऐंशी सदोतीस सत्तर शून्य शून्य सत्तर.
अच्छे लोक, अच्छी पसंत, रॉयल बिर्याणी अँड केटरर्स.